पाटीला मोठा बस.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि Roshani Veta व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे शनिवार आणि सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे सातवा दिवस नवरात्रीचा आणि आजचा कलर आहे ग्रे. तर मी अजून साडी घातली नाही, कारण की खूप सारा काम आहे मला. आज शनिवार देव आहे. आमच्या इथं शनिवार देवाची पूजा करतात या म्हणजे नवरात्रीमध्ये. आणि तर आज आहे शनिवार देव ना. तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल आज शनिवार देवची पूजा मी कशी करतो आणि त्याला काय काय लागतं. तर तुम्ही लास्टपर्यंत कंटिन्यू राहा आणि बघा आम्ही शनिवार देवाची कशी पूजा करतो. तर चला, आणि याच्यासाठी काय काय लागतं पूजेला हे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर चला, कंटिन्यू राहा, बघा. तर मंडळी, धागे आहेत ना, याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आता. तुम्हाला टाकते, थांबा दाखवते. ते बघा, हळद टाकली. आता याला आपल्याला ओला करून सुकत ठेवायचे आहे. या आपल्याला पाया पडलो ना आपण का आपल्याला हाताला बांधायचे ते. हे बघा, अजून पान टाकायला लागेल. आता आपल्याला सुकत टाकायचे उन्हात. हे बघा. चला, नंतरला बघू आता सुकल्यावर. आता जेवण बनवून घेऊया. तर मंडळी बघा, गुळाचं पाणी केले. आता करते चवलीची भाजी पटकन, त्याच्यानंतर पुऱ्या लाटायला घेऊ आपण. चला तर मंडळी बघा, आता मी पुऱ्या बनवायला घेते. गुळाचं पाणी केले. मेन पुऱ्याच आपल्याला पाया पडायला लागतात, गोड गोड. हे बघा. तर चला, आता कणिक मळल्यावर तुम्हाला लाटतानाच दाखवेन मी. चला. तर मंडळी, आता कणिक मळले, आता आपण पुऱ्या बनवायला घेऊया. चला. तर मंडळी, आपल्या पुऱ्या लाटून झाल्यात आणि इथे ठेवले कुंजला दूध आणि इथे ठेवले शेंगा नैवेद्य दाखवायला आणि इथे ठेवले तेल गरम करत. तर चला मंडळी, आता पुऱ्या वगैरे तळल्यावरच तुम्हाला भेटेल, तेव्हा ताट वगैरे भरेन मी, तेव्हा तुम्हाला दाखवेन. तर चला, आता पुऱ्या तळून घेते. तर मंडळी बघू शकता, पुऱ्या आपल्या आता होतील, हे बघा. तर मंडळी, आता आपल्या पुऱ्या वगैरे झाल्या आणि जेवण पण झाले, तुम्हाला दाखवते मी आता, थांबा. तर ह्या बघा, पुऱ्या पण झाल्यात मस्त आपल्या. आणि इथं केले आता चवलीची भाजी केली देवाला नैवेद्य दाखवायला खाली. आणि इथे केले भात.
तर चला मंडळी, आता मी तयार होते, साडी वगैरे लावते, मग नंतरला तुम्हाला भेटते. चला तर मंडळी, मी आता तयार झालेली आहे बघा. ग्रे कलरची साडी घातली आणि ताट पण भरले, तुम्हाला दाखवते मी, थांबा पाया पडायला. तर मंडळी बघा, हा नारळ आणि ह्या आहेत शेंगा, येतो धागा तुम्हाला दाखवला तो, आणि या पुऱ्या पाच पाच आणि दिवा. तर मंडळी हे बघा, शनिवार देवाची पाथरी वगैरे आणले सर्व आणि मांडायला सुरुवात केली इथे निकितानी. हे बघा, आणि याच्या खाली आहे पातेला आणि पातेल्यात ठेवले पाणी.
असं नारळ ठेव.
कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदूर, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देवी जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सावन माते मा कामना पूर्ती. जय देव जय देव. गोद्या तुझ गौरी घुंगरा, चंदनाची ओटी केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. केले आरती ज्ञानराजा.
पाटीला मोठ्या बाजूला.
तर मंडळी, आमच्या आता शनिवार देवाची पूजा झालेली आहे आणि तुम्ही बघितलंच असेल किती महिला उपस्थित होत्या म्हणजे पाय पडायला आणि मस्त छान वाटलं आम्हाला. तर आता मी माझा व्हिडिओ संध्याकाळी कंटिन्यू करील. आता जरा आराम करते मी. तर चला, नंतर संध्याकाळी भेटू आपण मंदिरात जाताना. बाय. तर मंडळी, आता वाजलेत रात्रीचे 10 आणि सकाळी तुम्ही बघितलं असेल शनिवार देवचा. तर आता आम्ही चाललो आमच्या गणपती बाप्पाच्या मंदिरात, आमच्या कुलदेवताच्या याच्यात देवी बसल्या. तर आज आहे फॅन्सी ड्रेस आणि फॅन्सी ड्रेस लहान मुलांचा आहे. तर आमचा कुंज बघा आज काय बनले तुम्हाला मी दाखवते. आणि इथं आहे पारस आणि इथं विठोबा. बघा, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते मग त्याचा पूर्ण पूर्ण दाखवते तुम्ही कसा तयार झाले तो. तर मंडळी, हा बघा वारकरी बनलाय आज. फॅन्सी ड्रेस घेतले त्यांनी, लहान मुलांचा आहे. तर त्याला मी आज वारकरी बनवलाय बघा तंबोरा त्याचा. मला सांग, मंदिरात चाललंय ना? मंडळी, मी आता मंदिरात पोहोचले आहे. आता बघा सर्वजण आहेत. आणि इथं जोडव्याचं दळण ते पण तुम्हाला मी दाखवते. थांबा. हा बघा कुंज वारकरी बनलाय. त्याचे तांदूळ आहे बघा. इथं बघा शंकर भोलेनाथचं ड्रेसिंग केलंय. हा बघा. ए हाय करा, हाय करा भोलेनाथ. ए भोलेनाथ, तू बोल. हा, हाय करा सगळे. तर मंडळी, फॅन्सी ड्रेसला सुरुवात झाली आणि हे बघा सर्व मुलं आहेत इथे. हे बघा, हे बघा, सगळी जमले तिथे. हे बघा, सगळी मागे पण आहेत. इथं आहे गांधीजी.
ए, इकडे. ये वरती.
Next आहे Vivaan Shirish Veta. Maharaj की जय.
ए, याला वरती करा.
साईड.
तर पूर्ण लाईनशीर सगळ्यांचे घेतात फॅन्सी ड्रेस.
गोविंदभाई, गोविंदभाई, गोविंदभाई.
चाचा नेहरू. भोलेनाथ.
तिकडे, तिकडे, तिकडे.
गांधीजी बघा.
Gandhi. Gandhiji was the first national of. Gandhiji was born on 2 October 1968 in Gujarat. Thank you.
Next. का बोलतो?
हा, चला. एक, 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 एक. ए, काका.
आता आहे बक्षीस समारंभ.
हा, चला, चला, चला. चला, बाजूला, इकडे, इकडे, इकडे.
तर मंडळी, आता फॅन्सी ड्रेस झाले आणि बक्षीस पण भेटले लहान मुलांना. तर चला, आता दुसरा काही तुम्हाला कंटिन्यू करीन मी. चला. रांगोळी बघा, मस्त काढले. इथं बघा, हे वाटतात.
तर मंडळी, मी नाही नाचत, तुम्हाला नाही नाचता येत तसा गरबा, म्हणून मी फिरायला येते. मला तशी स्टेप नाचता नाही येत. चला, कंटिन्यू राहा आणि बघा गरबा. तर मंडळी, मी आता घरी पोचले आहे. आता वाजलेत रात्रीचे 1 आणि तुम्ही बघितलं असेल या व्हिडिओमध्ये, तुम्हाला शनिवार देव बघितला असेल, कशी पूजा वगैरे करतो आम्ही, आणि आमच्या मंदिरातला फॅन्सी ड्रेस पण बघितला असेल लहान मुलांचा. तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर करा. तर माझा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. चला, बाय, गुड नाईट. नेक्स्ट व्हिडिओला आपण नक्कीच भेटू. चला, बाय.